नमस्कार मित्रांनो, मी आहे एस जे आणि आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Sulbha's corner या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्याशी एका महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहे. तो विषय म्हणजे जीवन. जीवन म्हणजे नक्की काय? या प्रश्नाचं उत्तर शोध प्रत्येकासाठी वेगळं असू शकतं, नाही का? कोणी म्हणेल जीवन म्हणजे संघर्ष, तर कोणी म्हणेल जीवन म्हणजे आनंद. माझ्या मते जीवन म्हणजे एक अविरत प्रवास, जीवनातील विविध टप्पे आणि शिकलेले धडे. आपण जन्माला येतो आणि लगेचच हा प्रवास सुरू होतो. बालपण, तारुण्य, प्रौढत्व आणि वृद्धापकाळ असे अनेक टप्पे आपण प्रवासात अनुभवतो. प्रत्येक टप्प्याचं स्वतःचं महत्त्व आहे, स्वतःची आव्हानं आणि स्वतःचे धडे आहेत. चला तर मग सुरुवात करूया. नंबर एक आहे बालपण, निरागसता आणि कुतूहल. या काळात आपण जगाला एका निरागस नजरेनं पाहत असतो. प्रत्येक गोष्टीत कुतूहल असतं, शिकण्याची तीव्र इच्छा असते. पडतो, उठतो, पण पुन्हा धावतोच की. यातून आपण शिकतो की अपयश ही यशाची पहिली पायरी आहे आणि जिज्ञासुवृत्ती ही नेहमीच आपल्याला काहीतरी नवीन करण्यास, शिकण्यास मदत करत असते. नंबर दोन आहे तारुण्य, स्वप्न आणि ऊर्जा. हा काळ असतो स्वप्न पाहण्याचा, ती पूर्ण करण्यासाठी धडपडण्याचा. भरभरून ऊर्जा असते, काहीतरी करून दाखवण्याची जिद्द असते. या टप्प्यावर आपण अनेकदा चुका करतो, पण त्यातूनच आपण स्वतःला ओळखायला आणि जबाबदाऱ्या पेलायला शिकतो, नाती जपायला शिकतो, तसेच नवीन नाती निर्माण करायलाही याच काळामध्ये शिकत असतो. नंबर तीन आहे प्रौढत्व, जबाबदाऱ्या आणि अनुभव. या टप्प्यावर जबाबदाऱ्या वाढतात, कुटुंबाची, कामाची, समाजाची. अनेक अनुभवांची शिदोरी आपल्या पाठीशी असते. या अनुभवामुळे आपण अधिक परिणामकारक निर्णय घ्यायला शिकतो आणि आयुष्यातील चढउतारांना सामोरे जाण्याची शक्ती मिळत असते. नंबर चार आहे वृद्धापकाळ, शहाणपण आणि समाधान. हा काळ अनेकदा शांततेचा आणि सिंहावलोकनाचा असतो. आपण मागे वळून पाहतो, केलेल्या प्रवासाचं समाधान अनुभवतो. यातून आपण शहाणपण आणि इतरांना मार्गदर्शन करण्याची क्षमता मिळवतो. जीवनातील काही मूलभूत सत्य. या प्रवासात आपल्याला काही मूलभूत सत्य नेहमीच भेटत असतात, जसं की बदल हा अटळ आहे. जीवनात बदल होतच राहतो. तो स्वीकारणं आणि त्यासोबत जुळवून घेणं हेच शहाणपण असतं. नातेसंबंध महत्त्वाचे असतात. कुटुंब, मित्र आणि आपले प्रियजन हेच आपल्या जीवनाचे खरे आधारस्तंभ असतात, म्हणून त्यांना नेहमी जपा. शिकणं हे कधीच थांबत नाही. प्रत्येक दिवस आपल्याला काहीतरी नवीन शिकण्याची संधी घेऊन येत असतो. लहान लहान गोष्टीमध्येच आनंद असतो. मोठ्या यशाची वाट पाहण्याऐवजी रोजच्या जीवनातील छोट्या छोट्या आनंदाचा, क्षणांचा आस्वाद घ्या.
कृतज्ञता. आपल्याकडे जे काही आहे त्यासाठी कृतज्ञ राहा. यामुळे सकारात्मकता वाढते आणि तुमचा जीवन प्रवास सुरळीत चालू राहतो. खरं सांगायचं म्हणलं तर प्रत्येकाची जीवनकथा वेगळी असते, पण त्यातील भावना आणि शिकवणी समानच असतात. तुमच्या जीवनातील असे कोणते क्षण आहेत ज्यांनी तुम्हाला खूप काही शिकवलं, किंवा जीवनाकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन कोणता आहे? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या कथा ऐकायला मला नक्कीच आवडतील. तर आज आपण जीवनाच्या या अद्भुत प्रवासाबद्दल बोललो. मला आशा आहे की यातून तुम्हाला तुमच्या जीवनाकडे पाहण्यासाठी एक नवीन दृष्टी मिळाली असेल. तुमच्या काही सूचना किंवा प्रश्न असल्यास कृपया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या Sulbha's कॉर्नर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, जेणेकरून आपण सगळे एकत्र या जीवनाचा अर्थ शोधत राहू. पुढील व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया एका नवीन आणि प्रेरणादायी विषयासोबत. तोपर्यंत जीवनाचा प्रत्येक क्षण आनंदाने जगा आणि आपल्या प्रवासाचा पुरेपूर आनंद घ्या.